हा तर आमच्या कॉम्पिटिशन मध्ये असं होतं की जो जिंकेल, आमची चॅलेंज लागेल, जो जिंकेल त्याला मिळणार हजार रुपये.
हा बोलला की आपण आहे ना.
तर हे हजार रुपये मिळाले आहेत अतिशय.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्लॉग मध्ये व्लॉग मध्ये. आणि आजचा जो व्लॉग आहे तो खूप स्पेशल आहे. असं काही स्पेशल असं काहीच नाही आहे मुळात. पहिली गोष्ट तुम्ही तुम्हाला दाखवते अतिश. अतिश अतिश नाही नाही हा सॉरी सॉरी नको, तू पुढेच बघ बाबा.
हा काय पाठी बघू शकत नाही. मी पाठी बघितलं नाही की तुम्हाला वरती बघावं लागेल.
तर अतिश आहे, मंद मंदार आहे. मंदार मागे बघू शकतोय. मंदार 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 बघ ना, हाय. <laughs> तर मंदार आहे आणि इथे मी आहे. आम्ही चाललेलो आहोत पाणीपुरी आणायला. म्हणजेच आज आम्ही करणार आहोत चॅलेंज पाणीपुरीचा. आणि let's see कोण जिंकतंय. माझ्या मते तर माझ्या डोक्यात विनर ठरलेला आहे कोण आहे, बट सी बघूया आता काय काय करायचं, कसं करायचं आहे ते आम- आम्ही तुम्हाला थांबून सांगतो.
हे भाई, इथे छत्री पडली, उचलायची का? चांगली वाटते रे.
अरे छत्री तर भारी आहे.
रिटर्न.
येताना उचलूया. हा काय बोलतो, येताना उचलूया. हा ठीक आहे, आता आम्ही जातो. तर काय करायचं पहिलं ते बघतो, काय करणार आहोत तेच माहिती नाही. पाणीपुरी कुठून कशी घ्यायची काय माहिती नाही. मंडळी, या आम्ही जो काही चॅलेंज पाणीपुरीचा ठरवलेला आहे त्याला चोपट करायला हा पाऊस आलेला आहे आता.
जेवण गेलं. तो बोलतोय पाणी मी देतो.
हा पाणी मी देतो पण नको यार, पावसा पावसा
कुठे रे?
ए साक्षी, कुठे जायचं सांग ना, कुठे जायचं सांग.
दोन थेंब पडले. काय सरळ. अरे यांना काय येडेच आहेत यार हे लोक.
अरे पण स्टेशनला, प्रॉपर स्टेशनला जायचं की त्याच्या आधी जायचं ते तर सांग.
नाही, त्याच्या अगोदर जायचंय. डेस्टिनीवर पोहोचलेलो आहोत आणि अतिशय ते गाडी लावत आहे.
आणि आता आमचा एरोप्लेन अतिश पार्किंग करत आहे.
ये बात. मंडळी, सगळं सामान घेतलेलं आहे मी. आणि एवढा मूर्ख आहे ना हा मंदार आणि अतिश सुद्धा. ह्यांचं म्हणणं असं की तिखट पाणीपुरी खायची. अरे यार मी नाही खात.
हा मग तिकड पाणीपुरी तिकडच मजा येते. पाणीपुरी खा, वडापाव खा. हे लोक वडापाव मध्ये गोड चटणी टाकतात, काय अर्थ आहे?
माझं म्हणणं असं आहे, एक मिनिट एक मिनिट, जर त्याच्यामध्ये जर गोड चटणी टाकत लोक खात नसते तर टाकली पण नसती लोकांनी.
ते तुमच्यासारखे मंद लोक आहेत ना, त्यासाठी त्यांना टाकावं लागतं माहिती आहे का?
निघ निघ. तर म्हणे की तिखटच खायची. अरे यार मम्मी नाही. अरे तू थांब, तू तू थांबशील का, तू थांबशील का?
वडापाव सोबत मिरची उगाच देतात का? मिरची उगाच देतात का? मी थांबलो होते.
हम्म हा तर तिखट पाणी म्हणे तिखटच खायची. मी उभ्या आयुष्यात आतापर्यंत तिखट पाणीपुरी नाही खाल्ली, कधीच नाही खाल्ली. मी म्हटलं मला गोड पाहिजे. हे दोघं पण शहाणपणा, आम्ही तो तिखट खाणार, आम्ही तो तिखट खाणार. मी म्हटलं मला त्याच्यामध्ये आमचं दहा तास गेले. त्याच्यानंतर मी ठरवलं तुम्ही दोघं पण इथे थांबा, मी सगळं घेऊन येते. आणि मी गेली आणि हे सगळं घेतलं. आणि आता आम्ही फक्त इथे तिघांनी उभं राहून रगडा घेतला. आता घरी जाऊ आणि काय ते बघू. अतिश मी इथे ठेवू का हे?
नाही.
का
आता घरी जाऊन कॉम्पिटिशन सुरू.
जे फाटणार नाही ते ठेवू.
नको मग काहीच नाही सगळं.
ते लाव ना, समोर लाव ना.
ए मंदार अतिशय नीट नाही तर पुऱ्या फुटतील त्या. अतिश पुऱ्या फुटतील, सॉरी मंदार.
हा, माझा पाय असणार ना
मग तू मागे बघ.
हा थांब मग चला आता आम्ही काय ए निघतो बोल.
निघतो. अच्छा.
अच्छा
साक्षी चटका लागतो घोपरा.
गाय मंडळी इथे हा जो रगडा आहे हा ती गरम आहे आणि तो मी त्याला असा मस्त चटका लाव नाही अतिश मी तुला नाही चटका लावणार, मला सुखरूप पोचायचंय घरी.
बोलता मला चटका लावता ना, मी डायरेक्ट गाडी सोडून देतो.
<laughs> म्हणून तर मी म्हटलं तुला नाही लावणार मी चटका. मंडळी मन अतिशला मस्त तुमच्या घरात जर भांडीवाली वगैरे हवं असेल तर तुम्ही अतिशला कॉन्टॅक्ट करू शकता.
मी भांडी विकत नाही का?
नाही घासतो तर. आणि हे अतिश घासतोय हे खूप चांगलीच गोष्ट आहे, त्यात काही प्रश्नच नाही. अतिश चांगलं बोलली मी, फोडायचं म्हणजे तू फोडशील बिडशील म्हणजे हातातून सुटता सुटता राहिला तुझे.
काम
मला असं वाटतं अजून एकदा धुवायला पाहिजेस तू त्याला.
ए बाबा किती
काम वाल्या बाहेर अशाच
ए तू थोबडा बंद ठेवा का
किती किती चकाचक झाले बघ, ते डोळ्यात
काम
याला म्हटलं.
चालली लाईट, डोळ्यात चालली अतिशय लय लय भारी असले, डोळ्यात लाईट चालली आहे.
काम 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 वाले असेल ना, हा हो या आती आहे का बात नाही नंतर मग ती ए हा कारण मम्मी माझी काम करते, मी जायचो आईच्या कामामध्ये.
एक मिनिट एक मिनिट, तुला कसं माहिती? ह्याचं तो दुःखच वेगळे. ठीक आहे काय सांगू होती मी? हा अतिशय ते भांडी घासते ह्याला पहिला मी बोलली जरा मंदार दोन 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 हे असे बाऊल थोडं एस्थेटिक दिसण्यासाठी हे शानपाना केलेलं आहे. वरतून आम्ही भांडी काढलेले की स्टीलचे नको, आपण थोडं काचाचं ठेवूया, काचाचं ठेवूया. मग मी
तुला माहिती आहे दोन भांड्यासाठी मी ना दोन लिटर पाणी बाहेर
काचाचं एस्थेटिक दिसत हा ना,
हा ठीक आहे, पाणी आपल्याकडे चोवीस तास असेल. हे पण अतिश हे पण
काचाचं एस्थेटिक घासणार आहेस, एस्थेटिक असणार काचाचं काच.
अरे का चहा प्यायचा का याच्यामध्ये आता?
अरे माझ्या भावाने दिलंय त्याला व्लॉग मधून कळलं पाहिजे की मी त्याचं दिलेलं गिफ्ट वापरते.
असं असं
अरे ते कशाला घासतो?
काय बोलतो?
अरे नवीन दिलं ते भाऊबीजेला.
अरे तू तू काय जरा डोक्यावर पडलं का? तुला एवढी अक्कल आहे का? कुठलीही गोष्ट घेतली आपण पहिला धुतो घासतो आणि मगच वापरतो ना.
आम्ही नाही वापरत.
बाई नाही कशाला तू कपडे नवीन घेतले तर धुते घासते नाही मग घालते.
हो ऑब्व्हियसली.
ए
अरे नवीन कपडे जर असत घालचे ते इचिंग नाही होणार का?
अरे धुवून घालते का कपडे?
हा बघ ना,
डोळ्या मारते ती.
नाही पण काही लोक खरंच घालतात. माझ्या ऑफिस मधली देविका मॅम, माझ्या ऑफिस मधली देविका मॅम कपडा घेते आणि धुवून घालते.
मी जुने कपडे मी जुने कपडे पण धुवून घालत नाही.
नाही पण तुला माहिती हे का धुतले पाहिजे माहितीये का?
ती राहायला दिवायला आहे ना, ते ती राहायला दिवायला आहे ना,
पॅकिंग पॅकिंग जे करतात तेव्हा हात बीत नाही करतात, हातात हे करतात.
हा मग बरोबर, अतिश बरोबर बोलतो.
ते ते राहायला दिवायला आहेत ना,
नाही डोंबिवली.
म्हणून दिवायला पाणी कमी पडतं. हे असे नवीन कपडे पण धुणार तर दिवायला पाणी कमी पडणार ना.
चला अच्छा आता आम्ही सगळं ए अतिश हे तीन पण घासायचे होते.
तो पाणी पुरवलं ना तिला विचार देतो का धुवून तरी भांडी.
अरे ते बोचरा कपडा
अरे चमच्याने पाणी चमच्याने पाणी भरणार कोणी पाणीपुरी ह्याच्यामध्ये?
चला अच्छा मग
अरे अरे का असं बुडवून घ्यायचं, बुडवून घ्यायचं.
हे असं बुडवायचं, हे असं बुडवायचं.
तो मग कशा पण केलेला त्याच्याने काढा.
शी, काही नको, काही नको, ते त्याच्यातच राहू दे.
हा, मग हे त्याच्यात काढलं
तू शांत बस फक्त प्लीज. दिसतोय आपण तिघं पण बघितलं कन्फर्म.
आहे ना आता आता हे ना एक कॉमेडी मोमेंट त्या मोबाईलमध्ये कॅप्चर झाली म्हणून ही काय बोलली नाही. आता मला शिवाय फटके होते बरोबर.
ठीक आहे, चल आता मंडळी, हे बघा, आम्ही इथे अ, तिखट पाणी घेतलेलं आहे. ह्याच्यात मी गोड अ, चटणी घेतलेली आहे. अ, हा आहे आपला रगडा आणि ह्या आहेत सुजीच्या पुऱ्या आणि अ, पाणीपुरीच्या पुऱ्या.
काय
आणि जर स्पून लागला तर स्पून एक. आणि हे तीन आहे आपल्याला घेतलेले आहेत, ज्याच्यात प्लीज हायजीन असं घेऊन ह्याच्यात खायचंय.
चमचा.
ह्याच्यात बुचकळून बुचकळून असं असं नका खाऊ.
अरे अरे मग बुचकळूनच घेणार ना आपण असे.
कॉम्पिटिशन आहे, कॉम्पिटिशन आहे.
ठीक आहे, तू बुचकळून घेशील पण ह्याच्यात घे आणि मग खा.
बघ, कॉम्पिटिशन आहे, जिंकायचं आहे तर कसं पण खेळणार,
अतिश
मग काय,
पण जिंकणार.
खूप अतिश खूप गचाळ आहे.
म्हणून तू आधी खेळून मोकळी हो, मग नंतर तुला गचाळ खायला मिळणार नाही.
नाही नाही, पहिलं तर अतिशच खाईल.
हा, लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट आधी तू.
नको, मला नाही पहिलं खायचंय.
नाही ना, तिघं सुटायचा, जो पहिला सुटेल तो आधी सुटायचा.
हा ते पण आहे.
हे घे.
शी, कोण पादलं?
कोण नाही पाहिलं
मला वास आलाय.
तुझी आहे ना, तुझी अजून पाणीपुरी खाल्ली पण नाही, आधीच पाहताय. हा ना, ही साक्षी पाहिली असेल.
ठीक आहे, चल. तिघात एक सुटली.
साक्षी पहिली, तू पहिली, तू
अरे मी सुटली.
तुझ्या तुझ्यावरतीच राज्य
पहिली, तू पहिली.
अरे मूर्खा, मी सुटली.
आहे. अरे मग तू पहिलं.
आता तुमच्या नाही, मी
अरे तू, अरे तू,
अरे असं असतं कुठं नाही
सुटली.
तू सुटली आधीच, तू सुटली आधीच.
तू सुटली, तू पहिली.
अरे मी ऐकतं का? मी सुटली आता, ऐक, दोन मिनिटं इकडे दे.
आता दुसरा कोण येते काढला?
डाळ भात.
अरे तू, अरे तू पण हात लाव.
अरे नाही, डाळ भात.
अरे कुठ ये कुठून कुठून शिकवलं ती?
अरे तुम्ही ऐका ना माझं.
अरे कोणत्या शाळेत खेळली आहे बाई?
अरे ऐक ना दोन मिनिटं.
अरे मग तू पण कर डाळ भात.
हा,
तू कसं करणार?
करणार का नाही?
तू पण करायचं. हा,
डाळ भात, डाळ भात.
अजून कर. बघ, परत तू सुटली.
मी सुटला.
आता ती, आता तो सुटला, दुसरा
अरे
हा, मी सुटला.
तो.
नाही, अरे मूर्खा, डाळ भात पहिला मी सुटली.
मग आता दुसरा हा सुटला.
नाही, अरे तू सुटला, तू काळा केलास माझ्यासारखं.
अरे हो, मग दोघांनी काळ केलं, तो सुटला.
मग पहिला कोण? पहिला हा.
अरे तुला खेळताच येत नाही.
तू पहिला. मी कसा पहिला?
हे कुठून आलं रे गावात?
ठीक आहे, तू पहिला. चल.
मी नाही पहिला, तू सुटली पहिली,
तू पहिली,
अरे
नंतर दुसरा हा,
मी दुसरा सुटला, मी दुसरा आणि हा तिसरा.
मी कुठे पहिली?
तिसरा.
कळालं का?
अरे मी नाही आहे पहिली यार, प्लीज मला नाही पहिला खेळायचं.
हा नाही बाई, आता सुटले तर नाही.
नाही, अतिश पहिला.
असं थोडी, असं रडायचं नाही.
मग तुमच्या दोघांमध्ये बघा, तुमच्या दोघांमधला पहिला.
हा मग पहिला हा सुटला.
हा मग हा
ए बाई, असं थोडी ना, मी पण नाही, मला नाही खेळायचा. विषय संपला. हे खा नुसतं खावा, गेम नाही खेळायचा आम्हाला, गेम कॅन्सल.
यार.
साक्षी, तू पहिला, तू पहिला. असं नाही, चिटिंग नाही करायची अशी. गेम आहे, गेम सारखा खेळ.
अरे पण मी पहि मी मग मी तेव्हाच बोललेली, मी पहिला नाही खेळणार आहे, तुमच्या दोघांमधलाच कोणतरी पहिला.
वर्ष
ठीक आहे, आ- आ- आता आता मी करते. आता त्याच्यामध्ये बघा, आता बघा. चल चल, वन टू थ्री. नाही, स्टोन पेपर सीझर करूया.
ते मला नाही खेळ, ते मला खेळता नाही.
अरे हे हेच मेन असतं.
स्टोन पेपर सीझर मला नाही खेळता.
काय चेस आहे का तू?
आता आता जो सुटेल ना तो पहिला. चल, काय काय रे?
ठीक आहे,
तिघात एक. तू पहिला.
मुझे लास्ट काढला, लास्ट काढला.
ए, तू सुटली नंतर तू हळू हात ऐक ना, जरा वरती कर ना, ते कॅमेरा दिसू दे ना येडे.
ठीक आहे, तिघात एक.
ए, हळू करते साक्षी, तू हळू करते.
बघितलं, परत काढला लास्ट. हा ना,
तिघात एक.
आता
अरे
आता तू पहिला, तू पहिला आहे.
यार मला प्लीज प्लीज मला पहिला नाही करायचं.
ए थंड होते रे, थंड होते, लवकर लवकर.
खेळा ना यार दोघांमधलं कोणतरी.
नाही नाही असं नाही का, असं नाही.
अतिश तू किती चांगला आहे, अतिश तू कर ना पहिला.
मग तुला
तुला हे बघ अतिश, तू चायनीज भेळ पण खाल्ली ना, तू पहिला पाणीपुरी खा. थांबा मी कैची घेऊन.
साक्षी यांनी पाणीपुरी खाल्ली ना आधी, आपल्या नंतर पाणीपुरी खायची इच्छा नाही राहणार. ऐक
नाही मला राहील
ऐक साक्षी, तू कॉम्पिटिशन मध्ये आधीच माघार घेशील.
नाही घेणार मी, थांब.
Your time start now.
अतिशलाच खाऊ दे.
चल चालू, एक मिनिट आहे मंडळी, एक मिनिट.
आपल्या इकडे करायचं.
अरे तू पटापट कर ना, तू नको ते असं कचरागिरी केली चालेल आता इथे शानपणा नको करू. पटापट पटापट, एकच मिनिट आहे, एकच मिनिट.
अरे गोड बोलायचं नाही पाणीपुरी.
बाबा बाबा म्हणता तुला बोला रे.
गोड पाहिजे तर हे बघ.
नको नको नको.
जा रे आम्ही.
किती पाणीपुरी झाले? दोन झाले ना? मोजा मोजा.
दोन दोन. बाबा माझ मी नाही खाऊ शकणार एवढे. मग तीन तीन.
तीन.
हा ठीक आहे, दुसरी घे, दुसरी घे, दुसरी घे. ओ यार चिटिंग करतोय हा. त्याच्यात काय पाणी राहणार आहे? किती खाल्ली रे? चार.
चार झाले.
हे जाना बाबा.
बघ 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 किती मुद्दाम, बघ किती खोट छोटूसं होल केलं बघ.
चार झाले फक्त.
पप्पा कसं वाटतं तुम्हाला? तुम्ही काहीतरी बोला.
अति सुंदर, एकदम सुंदर. असं वाटतं तुमचं काहीतरी होत आहे.
आणि तुझा वेळ संपला, संपला.
किती झाले?
एक एक मिनिट एक सेकंद झालेला आहे. किती खाल्ले अतिश?
सहा,
हा
सहा नाही पाच.
सहा सहा
किती खाल्ले तुम्ही कमेंट मध्ये सांगा. पटकन पटकन करा कमेंट. केली का?
हा
केली का? केली. ठीक आहे.
बाबा हे कसं तिखट आहे.
हा काय?
हा मॉडला कोण पिणं टाकलं मी एवढंच घेतलंस ना.
थांब थांब ना, मी काय बोलतोय, रूल नाही ना काय?
थांब यार, का असं बोलतोय? का काय करणार यार?
काय रूल तर नाही ना, तुम्ही रूल डिसाईड नाही केले ना?
नाही रूल काय नाही, फक्त तुला हे दोन
हा ठीक आहे ना.
आई एक मिनिट,
दोन दोन आता काय नाही, एकच खायची एका टायमाला.
अरे यार
काय करणार?
त्याला मला कळलं एका टायमाला तो दोन दोन घेणार होता.
Your time start now. गेल्या अर्धा मिनिट गेला, अर्धा मिनिट गेला.
गेला
अरे अरे
हे गेला म्हणताय कधी खाणार आहेस?
अरे अर्धा मिनिट झाला म्हणतात.
झाला पण.
हो हे पाणी जरा हलवते.
हे पाणी भरून घेत नाही तो, मी पुऱ्या खातोय.
ए ए पाणी भरून घे. वा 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 वा, खुजली आली. थर्टी नाईन सेकंड झाले पण.
गेला, तुला माहिती तिकडे पाणी किती आहे.
फोर्टी फोर, चार, ए चार झाले, चार.
चार,
ही पाचवी आहे.
ही पाचवी.
झाले fifty two, fifty two, fifty five, fifty six, fifty seven, fifty.
समाप्त.
संपला संपला.
किती खाल्ले?
सहा.
आता बघ मी मध्ये माझ्या ह्याच्यामध्ये मला मी तिखट तर नाही खाणार आहे बाबा, ह्या दोघांनी खाल्लं. मी तिखट आणि गोड पाणी मिक्स केलंय आणि मी ह्याच्यातून खाणार आहे.
ओके, स्टार्ट
स्टार्ट.
स्टार्ट. एक,
जेंट्सला टक्कर देणारी एक लेडीज उतरलेली आहे.
दोन,
पाहूयात आपण आता कोण जिंकते, लेडीज फर्स्ट
जिंकते साक्षी. तिने गोड केलं ना, आता खाणार ती बाई.
का जेंट्स फर्स्ट?
हा ना, तिकडला आहे झाली.
लेडीज
किती झाले? किती झाले? चार.
तीन. आपण गेला खाली पडला त्याच. ये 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 नहीं हुआ क्या?
हा मायनस, हा मायनस.
एक मायनस नाही जाणार तुमचा. चार झालेला आहे आतापर्यंत. तुमचा टाइम वाढत चाललेला आहे. तेहतीस सेकंद झाले तुमचे. लेडीज फर्स्ट का जेंट्स फर्स्ट? तोंडातनं सर्व बाहेर निघाल्यानंतर एकही पकडली जाणार नाहीये, सगळ्या मायनस होतात. टाइम तुमचा वाढत चाललेला आहे.
कॉमेंट्री मध्ये सुनील गावस्कर बोलतोय.
शेवटचे शेवटचे दहा सेकंद उरलेले आहेत. अति सुंदर प्रमाणे या महिला खेळत आहेत इथे.
उद्या महिलांचा वर्ल्ड कप पण आहे.
स्टॉप stop stop.
नाही, stop stop, Yes,
च्या गावात
तिघांनी सहा परत काय
हा तुम्ही काय सासू झाले?
ही सातवी
मी मोठं
ते पण नाही बोलले.
जाणार होती.
कॉमेंट्री करता करता मी मोबाईल विसरून गेलो.
तर अशा प्रकारे तिघांनी सहा खाल्लेले आहेत आणि गेम
हम्म
इक्वल झालेला आहे.
इक्वल झालेला आहे.
तरी याच्यामध्ये विनर म्हटलं तर मग आता मी मध्ये मध्ये खाणारा जो माणूस आहे, एक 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 करत.
तुला मागे प्रॉब्लेम झाला काय? कोण बाहेर आला?
मोगरा फुलेला आता.
तिखट खातोय, तिखट खा. तर मंडळी
सो हे कॉम्पिटिशन जिंकलेलं आहे मी. असं नाही बोलत आहे मी. काय आलं? तोंड दाखवायचं लायकीचं नाही राहिला म्हणून हरला ना, त्यामुळे तोंड नाही दाखवत आहे.
मी स्टार्टिंगलाच कोण बोललेली जिंकणार हा ना, कारण का आमच्या आमच्या तिघांमधला गच्छाळ माणूस खाण्यातला, फास्टर माणूस आणि कितीही द्याल तेवढं खाणारा माणूस हा आहे.
हा
म्हणजे आम्ही कुठे आम्ही आता कुठे कुठे फार्म हाऊसला वगैरे जातो, आमच्यापेक्षा दोघांपेक्षा जास्त खाणारा माणूस हा आहे.
ठीक आहे, पुढचं सांगा आता.
मला वाटलं हाच जिंकेल, ह्याचा तर काही संबंधच नाही लांब लांबपर्यंत. खाण्याचा स्टॅमिना ह्याच्यात जास्त आहे, पण हळूहळू खाणार. पण
तुम्ही बघा नंतर कसं खाणार.
पण मी टफ दिली आहे, मी टफ दिली आहे.
नंतर नाही, पहिला बघितलंस ना. हा टफ दिली आहे रे.
मी मग दिला,
मी डायरेक्ट बादलीच घेतली.
हा मी मग दिला.
पण नंतर बादली घेऊन गेला, संपला विषय.
आणि आणि सांगायचं राहिलं होतं, आम्ही ठरवलं जो जिंकेल त्याला डिस्गस्टिंग करून हजार रुपये मिळणार आहे. हा बोलला की आपण ना
हा, तर आमच्या कॉम्पिटिशन मध्ये असं होतं की जो जिंकेल, आमची चॅलेंज लागलेला, जो जिंकेल त्याला मिळणार हजार रुपये. तर हे हजार रुपये मिळाले आहेत अतिशय.
Thank you.
हरलं ना, हरलं, जो हरेल त्याला ना, जो हरेल त्याला ना.
दे आता.
तर साक्षी हजार रुपये जिंकलेले आहे, ती आम्हाला पार्टी देणार आहे, संपला.
कानपाट फोडीन. पप्पा ठेव, मम्मी ठेव का, ठेवून दे, लगेच ठेवून दे. हाच होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? म्हणजे तुम्हाला हे चॅलेंजेस हे चॅलेंजेस करायला आम्हाला मजा येते, राईट?
हा, जर तुम्हाला
तर तुम्हाला हे बघायला मजा येत असेल तर आम्हाला सांगा. म्हणजे आम्ही तुझं काय चाललंय ती
आणि पुढचा पुढचा चॅलेंज कोणता करू ते पण सांगा.
हा चालेल.
हा जर तुम्हाला आवडत असेल हे तर, नाही तर आम्ही मग आमच्या व्लॉग्सवरच जाऊ. जर तुम्हाला हे बघायला आवडते तर आम्हाला सांगा.
तुम्ही तुम्हाला आवडलं तर आम्ही चटणी टाकून मग खाऊ.
बा- पाठीभर पाठीभर अरे पाठीभर मोगऱ्याची बाग होऊ द्या.
आणि चटणी आहे मम्मी, आगरी मसाला. <laughs> सपोर्ट करा.
पण तुम्ही सपोर्ट करा.
तर आणि आम्हाला फेसबुकला, इंस्टाग्रामला सगळीकडे फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बोला.
व्हिडिओला लाईक करा.
कमेंट करा, शेअर करा आणि आम्हाला व्हायरल करून टाका यार, एकदा करून टाका म्हणजे आम्ही.
चला बाय.
अच्छा.